इथं संदीप दुर्वेला मी फोन केला तुला तिकीट दिली नाही तुला विकासाची कामा किती केली तर संदीप दुर्वे म्हणाला दोन हजार तीनशे पन्नास कोटीची कामं असते दोन हजार तीनशे कोटीचे तीस टक्के गुन्हिला करून नगदी पैसे पहिले घेऊन टाके तोडसाम म्हणजे सगळ्यांना माहित आहे राजू तोडसामचा परिचय देणं म्हणजे तुझ्या बरोबर होत मी दिलं होतं ना दिलं होत ना तुम्हाला दररोज टीव्हीवर पाहतो मी माझे वडील संघात होते आणि ते जनसंघात होते आणि नंतर मीही भाजपमध्ये होतो मग जेव्हा डोळे उघडले तेव्हा मी आलो आता त्यांच्या पापत उनं धुरू आहे हे सगळे भांडवलदार आहे इथं संदीप दुर्वेला मी फोन केला तुला तिकीट दिली नाही तुला विकासाची कामं किती केली तर संदीप म्हणाला दोन हजार तीनशे पन्नास कोटीची काम केली आता एवढे लोक आहे तुमच्या गावात कोणतं काम झालं का भाऊ दोन हजार तीनशे कोटीचे तीस टक्के गुन्हिला करून नगदी पैसे पहिले घेऊन टाकले फार भरण्याच्या वेळेस मला वाटलं संदीप दुर्वे फार मराला आला तर संदीप दुर्वे ठेकेदाराचे पैसे घाले आला आता ठेकेदार यवतमाळमध्ये आमरण उपोषण करत आहे त्याला तिकीट काउं नाही दिली की भाजपला नालायक माणूस पाहिजो अरे राजू तोडसाम म्हणजे सगळ्यांनी माहित आहे राजू तोडतामचा परिचय देणं म्हणजे त्या बाया उठून झालेला <laughs> राजू तोडताम क्लासिक माणूस आहे राजू तोडताम तेलंगणामध्ये गेला तर तेलंगणाच्या पार्टीमध्ये होता मग इकडं आणली त्यांना सगळीकडे टी आर एस पसरलं त्याच्यापूर्वी तो जयंतराव पाटलापाशी गेला आणि राष्ट्रवादीत घ्या सगळे आदिवासी माझ्याकड त्याला बाबा एवढं बोलत आहे तुमच्याकडे आला होता का तर चांगलं केलं तुम्ही घेतलं नाही तर लोकसभेच्या निवडणुकीत नाना भाऊ मी शिवाजीराव आणि राजा भाऊ राजू तोडसा भाषण द्यायला गेले तो देवेंद्र फडणवीसला शिवा देत आहे मोदीला शिवा देत आहे राजू पण सुधीर मुनगंटीवार चिव्या देत आहे म्हणजे मोदीला देत आहे ते दे बरोबर होत पण अमित शाहला देत होता दे तेही बरोबर आहे हो पण शिवाजीराव स्टेजवर असताना शिवाजीरावच म्हणणं आहे की आपल्या विरोधी उमेदवाराच्या विरुद्ध काहीही बोलू नये पण असा बोलत होता असा बोलत होता की जसं हजारो वर्षाची दुश्मनी आहे भाजपची चे। हो का आमच्या बरोबर पॅकेज आम्ही दिलं होतं ना हो पॅकेज आमचं होतं तर आमच्याकडून बोलत आता भाजपचं पॅकेज आहे भाजपचं पॅकेज आहे भाजपचे पाचशेचे कोरे बंडल आले हो पहिला बंडल तर दाबून घेतला आरनी कोणी म्हणतात आरनी ठेवला कोणी म्हणतात घाट्यांची नवीन घर आहे त्याच ठेवलं कोणी म्हणतात पांढरकवड्यात ठेवला पण मला माझ्या माहितीप्रमाणे दोन की तीन आहे मात्र ते नाजूक विषय आहे तो घरगुती विषय आहे या विषयावर मी बोलणार नाही पण त्याची राजकीय बांधील की नाही त्याचं काही घेणं देणं नाही कोणत्याही पक्षात जाऊन उभं राहत कोणत्याही जेव्हा तुम्हाला मोदी चालत नाही अमित शाह चालत नाही देवेंद्र फडणवीस गद्दार आहे भ्रष्टाचारी आहे सुधीर मुनगटीवार म्हणजे तो काय भाई आई आपल्या भाऊ बहिणी तर म्हटलं होतं ना तो सर्वात जास्त याला दुखलो होत तर तुमची नैतिकता आहे कुठं आता भाजपकडून तुम्ही फिरत आहात आमचा तो विरोध आहे भाजपला उद्धव ठाकरे यांचे सगळे लोक काढून घेतल्यानंतर जे दोन चार उरले आहे त्याच्यातलं मी आहे मला माहित आहे भाजपमध्ये घेऊन घेते आणि नंतर वांदे खूप करते एकनाथ शिंदेनं मला आत्ता फोन करून सांगितला का तुम्ही जे बोलत होते ते खरं आहे अजित पवारचं तेच झालं म्हणून अजित पवार दररोज म्हणतात कटेंगे बटेंगे चलता नाही अकाल एकनाथ शिंदे म्हणाले कटेंगे बटेंगे चलता नाही अन भाऊ इकडे कटेंगे बटेंगे नाही आहे इकडे कापसाले भाव भेटते का भाऊ हा सोयाबीनले भेटते का तुरीचा भाव, भाव हो। ए, ए, का राहील माफ होते की नाही होत आणि मग शेती फायद्याची केव्हा आमच्या अडचणी दुसऱ्या त्यांच्या पाकिस्तान हे ते त्यांची बी टीम आहे यांच्या बी टीमचा माणूस राज ठाकरे इथं आला तर वनीमध्ये हो यांच्या बी टीमचे दोन लोक आहेत एक ओवेसी वेळ संपला हे <laughs> बघा <ले, दे> <laughs> काय हे महाविकास आघाडी महायुती राहिली ना तर पस्तूर पार्टीले अशी चिठ्ठ्या खूप येते आता आम्ही ठरवलं आहे नाना भाऊ किंवा शिवाजीराव यांच्या नेतृत्वातच सरकार येणार असल्यामुळं नाना भाऊ आमचे मूळ प्रश्न आहे